नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आता ही रेवा तिच्या प्लॅनमध्ये हळूहळू यशस्वी होताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये सगळ्या महिला मंडळी बाहेर जातात आणि बाहेर गेल्यानंतर पुरुष मंडळी आणि फक्त रेवा घरात असतात आणि ते सगळे स्वयंपाक करत असताना रेवा दारू पिण्याची ऑफर देते आणि सगळे मग ते मान्य करतात आणि दारू पिल्यानंतर सगळेजण नशेत असतात. परंतु रेवा ही मुद्दाम या सगळ्या गोष्टी करते, कारण तिचा हेतू वेगळाच असतो. दारूची खूप नशा चढली आहे असं सांगून अक्षयला रूममध्ये घेऊन जाते सोडायला आणि यानंतर मग ती खूप इमोशनल ड्रामा करते की मी खूप एकटी पडली आहे, मला आधाराची गरज आहे. आधी मागून मिठी मारते, नंतर मग ती पुढून मिठी मारते. अक्षय सोडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती काय ऐकत नाही. शेवटी मग तिला दिलासा देण्यासाठी का काही प्रत्यक्षात काही गोष्टी माहीत नाही, परंतु तिच्या पाठीवर हात मारताना दिसत आहे आणि याच वेळी आनंद हा तिकडून जाताना दिसतोय आणि त्याचा खूप मोठा गैरसमज होतोय की हे दोघं एकत्र आले आहेत, हे दोघं एकमेकांच्या जवळ आहे, अक्षय हा रमाला फसवत तर नाही ना, असा त्याचा गैरसमज आता तुम्हाला निर्माण होताना दिसणार आहे. आणि हाच गैरसमज आता अक्षय आणि रमामध्ये दुरावासुद्धा आणण्याचा प्रयत्न करू शकतो आणि हा आनंद अक्षयला झापणारसुद्धा खूप आहे.